त्याला अभ्यास नको करायला, छान छान पुस्तकं नको वाचायला, कोणाबरोबर खेळायला सुद्धा तो जायचा नाही. परंतु आपला ढंप्या तिथे गेला खेळायला की सगळेजण त्याला म्हणायचे, ए ढंप्या जा रे, आधी आंघोळ करून ये रे, जा जा लवकर जा, नुसते राजाचे कपडे घालतोस, उपयोग काय तुझा? मग काय, ढंप्याला सगळे असं म्हणतायत. एक दिवशी असाच कंटाळून झाडाखाली बसलेला असताना ढंप्यानी विचार करायला सुरुवात केली. मला ना एकट्याला खूप कंटाळा आलाय, खेलते रहूंगा खेलते रहूंगा, पण माझ्याशी कोणी खेळतच नाही, माझ्याबरोबर कोणी गप्पाच मारत नाही, मग मी काय करू? माझे राजाचे कपडे पण एवढे छान आहेत, पण तरी सुद्धा माझ्याशी कोणी खेळत नाही, मला कंटाळा आलाय. मग त्यांनी विचार करायला सुरुवात केली. मग त्याला लक्षात आलं की आपण असं करू, आपल्या मित्रांचं मैत्रिणींचं ऐकून बघू, घरी जाऊ. मग पुढे काय काय गंमत घडली बघा बर का. आपला ढंप्या गेला पुढे घरी. घरी गेल्यावरती सगळ्यात आधी ढंप्यानी त्याचे कपडे बदलले, स्वच्छ दात घासले, खुळखुळ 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 करून चुळा भरल्या. आणि मग काय, आई त्याच्याकडे बघतच राहिली. अरे ढंप्या, अरे कुठे चाललायस? आणि हे काय, आज एवढे स्वच्छ दात घासलेस की काय? वा वा वा, ये ये ये, तुला दूध देते, ये ये ये. त्या भांड्यामध्ये दूध प्यायला आणि काय म्हणला माहितीये का, आई मला आज बिस्किट नको, मला नुसतं दूध दे आणि त्याच्यात थोडीशी हळद घाल बर का, छान लागतं. दूध गट्टम केलं, पुन्हा एकदा चूळ भरली, स्वच्छ आंघोळ केली, राजाचे कपडे काढून शाळेचे कपडे घातले आणि शाळेचे कपडे घालून ढंप्या तयार होऊन वेळेत निघाला की शाळेत जायला. मैं तो स्कूल जाऊंगा, मैं तो पढ़ाई करूंगा, मैं तो स्कूल जाऊंगा. त्याचा मित्र वाटेत भेटला. त्या मित्रांनी त्याला विचारलं, अरे ढंप्या, बापरे, अरे तुला ओळखलंच नाही की, आज स्वच्छ आंघोळ केलीयेस, दात घासलेत, वा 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 वा, शाबास शाबास, चल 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 आपण दोघं मिळून जाऊया शाळेत, सगळ्यांना एकत्र बोलूयात, वा वा वा, आज खरा राजा दिसतोस तू, राजा. आणि त्याला इतका आनंद झाला, इतका आनंद झाला, ढंप्या खुशीत मित्राचा हात धरून पुढे निघाला. पुढे त्याला वाटेत सगळे भेटले, कुत्रं भेटलं, मांजर भेटली, सगळे भेटले. आणि मग सगळे जण भेटल्यावरती सगळ्यांनी ढंप्याचं कौतुक केलं. वा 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 ढंप्या, फारच छान.
अरे ढंप्या, आज तर खरंच राजा रे? वा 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 वा, छान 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 छान.
आणि मग काय, बघता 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 आपला डंप्या झाला शहाणा आणि आवरून छान स्वच्छ शाळेत गेला. डब्यामध्ये आणली होती भाकरी आणि मेथीची भाजी. आहा, ती खाल्ली. बिस्किट, चॉकलेट, त्याच्यानंतर कुरकुरे काही त्यांनी आणलं नव्हतं आज डब्यात. छान डबा आणला होता, तो खाल्ला. पाणी प्यायलं भरपूर, भरपूर खेळला आणि मग दमून बांधून रात्री लवकर झोपला. तर मला सांगा, तुम्हाला कुठला डंप्या जास्ती आवडला?
आंघोळ केला. आंघोळ केला.
आंघोळ केलेला डंप्या जास्ती आवडला ना? तुम्ही सगळे दात घासता का? आंघोळ करता का? घरी आईने केलेला सगळा स्वयंपाक छान छान खाता का? वरण भात, अंड, त्याच्यानंतर पोळी, भाजी, भाकरी असं खायचं. कोण कोण सारखं सारखं मॅगी खातं? कोणाला मॅगी आवडतं?